काय करू काय करू, शाळेत जाऊ का नको जाऊ? शाळेत नाही गेलो तर मार खावा लागणार बरं. इच्छा मारी या रक्षाबंधनचं. वर्षातून एक वेळेस येतंय, पण फार मोठं संकट घेऊन येतंय. अरे टेंग्या, कशाला चक्रा मारतोस बरं शांताराम सारखा? अरे गण्या भाऊ, फार मोठ्या संकटात पडलोय रे. कसलं संकट रे? काही कांडबिंड तर नाही ना केलास? नाही रे गण्या भाऊ, तसं काही नाही, पण आज मला शाळेत जाऊशी नाही वाटत. का बरं रे, तुझी तब्येत नाही का चांगली? नाही, तसं काही नाही, तब्येत माझी चांगली आहे. मग का बरं तू शाळेत जात नाहीस? अरे गण्या भाऊ, आता तुला कसं बरं मी सांगू? अरे आज आहे रक्षाबंधन आणि तुला तर माहीतच आहे ना आपल्या शाळेचे नियम काय आहेत ते. सगळ्या मुलांना मुली राखी बांधतात ते. अरे मग काय झालं, चांगली गोष्ट आहे ना. त्या सगळ्या आपल्या बहिणी आपल्याला राखी बांधणारच ना. तू कशाला बरं इतकं टेन्शन घेतोस? चल बघू शाळेत पटकन, नाहीतर मॅडम आपल्यावर ओरडेल बरं का. नाही नाही, मी जाणार शाळेत. अरे तिथं माझं एक आयटम आहे. अरे तिने जर मला राखी बांधली ना तर मग आम्ही दोघे बहीण भाऊ हो रे. आणि म्हणून मी आज शाळेला दांडी मारणार आहे. तुला जे करायचं ते कर बुवा, मी तर आज शाळेत जाणारच. मी तर म्हणतो तू पण चल, कशाला बरं एका पोरी पायी जिंदगी बर्बाद करतोस? अरे अशा शेपण पोरी तुला भेटतील. अगोदर शिकून तर मोठा हो, मग बघ तुझ्या मागे कशा पोरीच्या रांगा लागतात ते. तेव्हा टेंग्या तू आळस करू नकोस बरं. चल पटकन शाळेत चल. असं म्हणतोस तू गण्या भाऊ, आता तर शाळेत जावंच लागणार. चल मग काय, जे होईल ते बघून घेऊ. हो हो, तू चल पुढे, मी आवरून येतो घरून. च्या मारे, इथं तर कोणीच दिसत नाही. मी एकटा चालू की काय शाळेत? गण्या भाऊ कुठं राहिला बरं? म्हणे मी येतोय घरून आवरून, त्याचा पण तपास नाही इथं. माझ्याऐवजी त्याने दांडी मारली काय शाळेला? असं जर असेल तर तुझं खरं नाही बुवा डेंग्या. इच्छा मारे, ही कोण बरं सुंदर मुलगी? माझ्या तर ओळखीची नाही वाटत. पहिल्यांदाच बघतोय मी हिला इथं. Hello, my name is Meena. अगं हो, कळालं तुझं नाव मीना आहे असं, पण तू मराठीमध्ये बोल ना, मला इंग्लिश कळत नाही ग. I am sorry, I am sorry, बोलते मी मराठीमध्ये. हां, माझं नाव मीनाक्षी, पण मला प्रेमाने घरचे मीना म्हणतात. आणि मी बुडबुडे सरांची मुलगी. आजच वर्ग जॉईन केलाय बरं का. आणि तुला तर माहीतच आहे आज रक्षाबंधन आहे, तेव्हा तू तुझा हात पुढे कर, आता मी तुला राखी बांधणार आहे. नको नको नको, तू नको राखी बांधूस मला. हो का बरं रे, तुझा हात का मुडलेला आहे की तुझ्या हाताला कुत्रं चावलेलं आहे? मी म्हणते ना प्रेमाने पुढे हात कर म्हणून. वा, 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 वा. तू कशाला ग मला भांडू राहिली? करतो ना पुढे हात मी, पण प्लीज तू मला भांडू नकोस. सुटले बुवा एकदाची. बरं झालं याला भाऊ बनवलं ते, नाहीतर वर्षभर हा फिरला असता माझ्या मागं डॉर्लिंग डॉर्लिंग करत. चल आता इथून बाकीच्यांना पण भाऊ बनवलं पाहिजे. टेंगे हात पुढे कर बरं, मी तुला आज राखी बांधते. आजपासून तू माझा भाऊ, मी तुझी बहीण. बांधा मग काय आता, मी तुमचा भाऊच आहे तर. पण आम्हाला सर्वांना पाचशे पाचशे रुपये द्यावे लागतील बरं. तशा आम्ही तिघे आहोत, पण आम्हाला हजार रुपये दिले तरी चालतील. हो ना ग, मी बरोबर म्हणते ना? हो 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 हो, तू अगदी बरोबर बोलतेस.
हो हो हो, तू अगदी बरोबर बोलतेस.
बरं मी काय म्हणतोय, तुमची मैत्रीण दिशा कुठे आहे बरं ती? अरे ती तुझी गर्लफ्रेंड ना, आम्हाला बोलू नको समजस, आम्हाला सर्व काही माहित आहे. अरे ती आजारी आहे ना, म्हणून ती घरीच राहिली. बुवा तुझं नशीब आहे, सुटलास तू एकदाचा.
लय खुश आहे बुवा आज मी. तुम्हाला हजार काय, दोन हजार रुपये देतो. आता वेळ ना घालवता पटपट बांधा बरं मला राखी. अरे गण्या भाऊ, तू काल शाळेत का बरं नाही आलास? तू मुद्दामहून चाट मारले होतीस ना की मी शाळेत येतो म्हणून, आणि तू आलासच नाहीस. आणि तिथं मला सर्व मुलींनी राख्या बांधल्या आणि माझ्याकडून दोन हजार रुपये सुद्धा घेतले. आणि याला जबाबदार फक्त तूच आणि तूच आहेस. आता काही नाही बुवा, मला पाच हजार रुपयाची पार्टी तू दिली पाहिजेस. अरे टिंग्या, जरा दमानं घे की. किती बरं बडबड करतोस तू. अरे त्याचं काय झालं ना, मी शाळेत येणारच होतो की, आणि माझ्या मामांचा फोन आला रे आणि मी ताबडतोब तिकडे गेलो. आणि हो, जाता जाता मी तुझ्या गर्लफ्रेंडला सांगून गेलो होतो की तेथे माझा मित्र डेंग्या गेलाय म्हणून, त्याला जर राखी बांधलीस तर याद राख. आणि तिने स्वतःहून कबूल केलं रे की माझं त्याच्यावर प्रेम आहे म्हणून. मग तीही शाळेत आली नाही. झाला की नाही तुझा फायदा? वा गण्या भाऊ वा, एक नंबर काम केलंस बुवा तू. मग मी आता तुला पार्टी देतो दहा हजाराची. मग वाट कसली बघतोस डेंग्या, चल पार्टी करायला. चल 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 गण्या भाऊ.